श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुमच्या सर्वांचे आपले पुणेकर मराठी या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. सर्वप्रथम येणारे इंग्रजी नवीन वर्ष दोन हजार पंचवीस तुम्हा सर्वांना सुखाचे, आनंदाचे व समाधानाचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपण सर्वजण काहीतरी चांगल्या गोष्टींचा संकल्प करत असतो. या दोन हजार पंचवीस वर्षी आपण संकल्प करणार आहोत स्वामी सेवेचा. आपल्यापैकी बरेच जण स्वामींची नित्यसेवा करत असाल. या वर्षाची सुरुवात आध्यात्मिक सेवेने, मंत्रसाधनेने, ज्यामुळे वर्षभर आपल्या घरामध्ये सकारात्मकता राहील, आपल्या घरातील नकारात्मकता निघून जाईल आणि आपल्या आयुष्यातील संकटे, सम समस्या कमी होतील, समस्यांचे निरसन होईल, निवारण होईल. येणारे वर्ष सुख आणि समाधानाचे जा जाईल. तर त्या त्यामुळे आपण ह्या सेवेने नवीन वर्षाचे स्वागत करूया. नवीन वर्षाची सुरुवात कोणत्या स्तोत्र मंत्रापासून करावी हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या सर्व सेवा आपण सकाळी किंवा संध्याकाळी आपल्याला आपण करू शकतो. या सेवेची सुरुवात ही आपल्याला गणपती बाप्पांपासून करायची आहे. तर आपण या दिवशी गणपती अथर्वशीर्ष तसेच संकटनाशन गणेश स्तोत्र एक वेळा पठण करावे आणि त्यानंतर गणपती बाप्पांचा मंत्र एकशे आठ वेळा जप करावा, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा. तर यापैकी कुठलीही एक सेवा आपण करू शकतो. शक्य झालेच तर आपण तीनही सेवा करू शकतो. त्यानंतरची दुसरी सेवा आपल्याला स्वामी सव स्वामी स्तवन म्हणायचे आहे. श्री स्वा स्वामी स्तवन म्हटल्यानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एकशे आठ वेळा जप आपण क कर करू शकतो. त्यानंतर स्वामी चरित्र सारामृतचे पारायण म्हणजे पूर्ण पाठ शक्य झालेच तर या दिवशी आपण नक्की करावा. त्यानंतर शक्य नसेल तर एक ते तीन अध्यायाचे पठण करून त्यानंतर अकरा माळींचा जप करावा. त्यानंतर आपल्याला तारक मंत्राचे पठण देखील करायचे आहे आणि जी सेवा शक्य होईल ती सेवा करा, पण सेवा ही आपल्याला या नववर्षानिमित्त करायचीच आहे. त्यानंतरची तिसरी सेवा म्हणजे भगवान विष्णूंची सेवा. तर या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची सेवा नववर्षानिमित्त करायचीच आहे. त्यामध्ये विष्णू सहस्त्रनाम किंवा पुरुष सूक्त, व्यंकटेश स्तोत्र, विष्णू गायत्री मंत्र आणि भगवान विष्णूंचा कुठलाही मंत्र आपल्याला या दिवशी म्हणायचा आहे. भगवान विष्णूंची सेवा आपल्याला या दिवशी करायचीच आहे. तर भगवान विष्णूंचा ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र देखील आपण म्हणू शकतो. त्यानंतरची सेवा महालक्ष्मी अष्टकम स्तोत्र म्हणायचे आहे. आपल्या घरात माता लक्ष्मी अखंड वास माता लक्ष्मीची कृपा अखंड राहावी त्यासाठी आपल्याला महालक्ष्मी अष्टकमचे स्तोत्र म्हणायचे आहे व तसेच श्रीसुक्तमचे पठण सुद्धा आपल्याला करायचे आहे. लक्ष्मी गायत्री मंत्र या मंत्राचा जप देखील आपल्याला करायचा आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजे आपल्या कुलदेवीची सेवा. तर सोळा वेळा श्रीसुक्तमचे पठण आपल्याला करायचे आहे. शक्य झालेच तर सोळा वेळा नक्की पठण करा, शक्य नसेल तर एक वेळा केले तरीही चालेल. आणि नवार्णव मंत्र देखील आपल्याला म्हणायचा आहे. तर कुलदेवीची सेवा ही आपल्याकडनं झालीच पाहिजे. नवार्णव मंत्र एकशे आठ वेळा आपल्याला जप करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चे हा तो मंत्र. तसेच आता आपल्या आयुष्यातील सर्व संकटांचे निरसन व नकारात्मकता निघून जाण्यासाठी आपल्याला कालभैरवाष्टक स्तोत्राचे पठण देखील करायचे आहे. यापैकी जी शक्य होईल ती सेवा आपल्याला करायची आहे. कुठलीही एक सेवा केली तरी देखील चालेल आणि जर शक्य असेल तर या सर्वही सेवा आपण करू शकतो. या सर्व सेवा करायला खूप झाले तर एक तास लागेल. तर अशा प्रकारे या सर्व सेवा आपण करूया. तर चला मग मैत्रिणींनो, भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. जय संतोषी माता.